स्पोर्ट्स अपडेटच्या सुरुवातीला पाहूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील तिसऱ्या सामन्यातील इंग्लंडच्या विजयामुळे रंगत कायम राहिलेल्या T20 cricket मालिकेतील चौथा सामना आज पुण्यातील Maharashtra क्रिकेट संघटनेच्या मैदानावर होणार आहे. त्यामुळे टीम India ला चौथ्या सामन्यात विजय मिळवून मालिका जिंकण्याची संधी आहे, तर दुसऱ्या बाजूला इंग्लंड मालिकेत बरोबरी करण्याच्या उद्देशाने मैदानात उतरणार आहे. ICC champion trophy 2025 स्पर्धेला 19 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. या स्पर्धेत यजमान पाकिस्तानसह एकूण 8 संघ सहभागी होणार आहेत. मात्र त्याआधी अफगाणिस्तान क्रिकेट टीमचा खेळाडू शापूर जादरान याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटला अलविदा केलाय. शापूरने 2009 साली नेदरलँड विरुद्ध आंतरराष्ट्रीय पदार्पण केलं होतं, तर अखेरचा सामना हा मार्च 2020 साली आयर्लंड विरुद्ध खेळला होता. अंडर 19 वुमन्स टीम India सलग दुसरा T20 world cup जिंकण्याच्या उंबरठ्यावर आहे. टीम India ने निकी प्रसाद हिच्या नेतृत्वात साखळी आणि त्यानंतर बाद फेरीत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यानंतर आता टीम India उपांत्य फेरीत पोहोचली असून टीम India सेमीफायनलमध्ये इंग्लंड विरुद्ध आज बायुमास ओव्हल, कोल्हापूर येथे भिडणार आहे. ऑस्ट्रेलियाने श्रीलंकेविरुद्ध गॉल येथे खेळवण्यात येत असलेल्या पहिल्या कसोटीत पहिल्या डावात चांगली सुरुवात केली आहे. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार स्टीव्हन स्मिथ यांनी शतकी खेळी केली आहे. त्यानंतर आता उस्मान ख्वाजा यांनी त्याच्या कसोटी कारकिर्दीतील पहिला वहिलं द्विशतक झळकावले. उस्मानने 290 चेंडूत 68.97च्या स्ट्राईक रेटने 200 धावा केल्यात आणि उस्मानच्या कसोटी कारकिर्दीतील ही सर्वोच्च धावसंख्या ठरली आहे. चॅम्पियन करंडकातील सलामीचा सामना यजमान पाकिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यात 19 फेब्रुवारीला कराची येथील नॅशनल स्टेडियममध्ये होणार आहे. मात्र त्याच्या 3 दिवस आधीच उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आल्याचं ठरवण्यात आलंय. 16 फेब्रुवारी ही तारीख निश्चित केली असून उद्घाटन सोहळा लाहोरमध्ये आयोजित केला गेलाय. हा सोहळा ऐतिहासिक लाहोर किल्ल्यावरती हुजरी बाग येथे होणार असून विविध क्रिकेट मंडळाचे अधिकारी, सिने अभिनेते, दिग्गज खेळाडू आणि सरकारी अधिकारी आमंत्रित केले गेलेत. ऑस्ट्रेलिया आणि श्रीलंका यांच्यातील गॅले येथे सुरू असलेल्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाचा फलंदाज जोश इंग्लिशने जबरदस्त शतक झळकावले. त्याने अवघ्या 90 चेंडूत शतक झळकावलं असून त्याने कसोटी कारकिर्दीतील पहिल्याच सामन्यात शतक झळकवण्याचा मोठा पराक्रम केलाय. अशी कामगिरी करणारा तो 21वा ऑस्ट्रेलियन खेळाडू ठरलाय. त्याने 94 चेंडूचा सामना करताना 10 चौकार आणि 1 षटकार मारत 102 धावांनी खेळी साकारली.
उत्तराखंडमधील 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत ग्रामीण भागातील ध्येयवादी खेळाडूंनी वेटलिफ्टिंगमध्ये महाराष्ट्रासाठी 6 पदकांची लयलूट केली आहे. सांगलीचा राष्ट्रकुल पदक विजेता संकेत सरगर, सांगलीची दीपाली गुरसाळे, पुण्याच्या सारिका शिनगारे आणि नाशिकच्या मुकुंद आहेरने रुपेरी यशाचं वजन पेललंय. तसेच लातूरचे आकाश गौड आणि पुण्याचा शुभम तोडकर यांनी कांस्य पदकाची कमाई केली. उत्तराखंडमधील 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत नाशिकच्या आर्या बोरसे अपेक्षेप्रमाणे रुपेरी यशाचा नेम साधून नेमबाजीतील महाराष्ट्राच्या पदकाचं खातं उघडलंय. महाराणा प्रताप क्रीडा संकुलनातील त्रिशूल शूटिंग रेंजवर आर्या बोरसेने 252.5 गुणांची कमाई करत राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील पहिल्याच पदकाला गवसणी घातली. नेमबाजीतील मधल्या टप्प्यात पिछाडीवर असलेले आर्या हिने शेवटच्या टप्प्यात अचूक नेम साधला आणि महिलांच्या 10 मीटर्स एअर रायफल प्रकारात रौप्य पदकावर नाव कोरले. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.